वसुआत्या आणि रम्या पुन्हा एकदा गणपतीमध्ये विघ्न आणणार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ आणि मालिनी त्यांच्या रूममध्ये असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात मालिनी म्हणते की तू काव्याला किती सांभाळून घेतोयस, अगोदरची काव्या कशी होती आणि आताची काव्या कशी आहे. तुम्ही दोघांनी तुमच्या लग्नात काय झालं होतं ते सगळं विसरून तुमचं नातं पकडून ठेवलं आणि पार्थ तू तर तिच्याशी कसं वागलास, तू हे तुमचं हे नातं पकडून ठेवायला तू तर खूप मदत केली तिला, तू तिच्याशी चांगलं वागला. आधीची काव्या कशी होती आणि आताची काव्या कशी आहे, मला हे बघून खूप आनंद वाटतोय बघ. पार्थ पार्थ म्हणतो आई हे सगळं तुमची शिकवण आहे ना. तेवढ्यात मालिनी म्हणते की अरे हो, पण तुम्ही दोघांनी एकमेकांना खूप साथ दिली, खूप खुश आहे रे. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की वसुआत्या आणि रम्या बोलत असतात. तेवढ्यात रम्या म्हणते की आई तुझा या घरावर मामा इतकाच हक्क आहे ना, मग आपण असं मोलकरणीवाणी काम का करतोय ग? गेल्या वेळी गणपतीच्या वेळेस मामा तुला विचारल्याशिवाय कोणतंही काम करत नव्हता, मग आपण आता मोलकरणीवाणी असं का राबतोय ग? तेवढ्यात वसुआत्या म्हणते की आपली एक चूक झालीये, त्याच्यामुळे हे सगळे आपल्याला असा त्रास देतायत ग. त्यानंतर न वसुआत्या म्हणते की पण मला असं वाटतंय की या गणपतीमध्ये कोणतं ना कोणतं तरी विघ्न येणारच आणि जर नाही आलं तर मी ते आणणार बघ फक्त रम्या तू.
आणि जीवाने गणपतीचं आगमन केलेलं आहे, त्यांना विराजमान केलेलं आहे घरामध्ये. सगळं असं वातावरण प्रसन्न झालेलं आहे. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की गणपती बाप्पाच्या आरतीसाठी एक माणूस आलेला असतो. तो बाप्पाचं दर्शन घेतो आणि नंदिनी आणि जीवा बरोबर उभा असतो. नंदिनी आणि जीवा त्याला बघतच असतात, कोण असेल बर हा माणूस. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आणि काव्या बाप्पा जवळ असतात. पार्थ म्हणतो की आपल्या दोघांचा फोटो काढायचा का? तेवढ्यात काव्या म्हणते की काढा ना लवकर फोटो. पार्थ म्हणतो अगं फोटो कसा काढायचा, कोण काढणार? आपल्याला पाहायला मिळते की तिकडून कोणतरी हाक मारतं पार्थला आणि म्हणतं की पार्थ दादा तुम्हाला कोणतरी भेटायला आलंय. त्यानंतर ना ती व्यक्ती काव्या आणि पार्थच्या समोर येते. पार्थ आणि काव्या त्या व्यक्तीला बघतच राहतात. ते त्या दोन व्यक्ती कोण असतील बरं?
आता त्यानंतर न आपल्याला इकडे पाहायला मिळते की पार्थ आणि काव्याजवळ मालिनी येते आणि मालिनी म्हणते की या कोण आहेत. तेवढ्यात ती व्यक्ती म्हणते की मी सांगू का यांना मी कोण आहे ते. तेवढ्यात पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघतच असतात. त्यांना खूप धक्का बसलेला असतोय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.